मोटर वाहन कर न भरलेल्या व मोटर वाहन कायद्यातील विविध गुन्ह्यांतर्गत सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने वाहने जप्त केली आहेत या जप्त करण्यात आलेल्या चोवीस वाहनांचा ई लिलाव पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे सदर जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये बस ट्रक डी व्हॅन पिकअप व्हॅन टुरिस्ट टॅक्सी ऑटो रिक्षा गुड्स या वाहनांचा समावेश आहे जप्त आय डी एमआयडीसी येथील आवारात एकतीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत कार्यालयीन वेळेत पाहणी करण्यासाठी उपलब्ध आहेत जाहीर ई लिलाबाद सहभागी होण्यासाठी एकतीस जानेवारी तेरा फेब्रुवारी 2024 या कालावधीत प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे खटला विभागात सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्येक वाहनांसाठी पन्नास रुपये रकमेचा ओ सोलापूर या नावे अनामत रकमेचा डिमांड ड्राफ्टसह ऑनलाईन सादर केलेल्या कागदपत्रांच्या प्रती नाव नोंदणी व कागदपत्रे पडताळणी अप्रुव्हल करून घेणे गरजेचे आहे लिलावाच्या अटी व नियम तीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथील नोटीस बोर्डावर सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपलब्ध राहील सदर भाने जशी आहेत तशी या तत्वावर जाहीर ई लिलावाद्वारे विकली जातील कोणतेही कारण न देता सदर जाहीर लिलाव रद्द करण्याचे अथवा तहकूब ठेवण्याचे अधिकार प्रादेशिक परिवहन अधिकारी तथा कराधान प्राधिकारी सोलापूर यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहेत